वाळूज परिसरातील small wonder school Bohranagar Waluj येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेचे संस्थाचालक ॲडव्होकेट योगेश बोहरा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना तथागत गौतम बुद्धांबाबत वादग्रस्त विधान केलं असून हे विधान समाजात तेढ निर्माण करणारं असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल वाडमारे यांनी केली आहे.
वाळूज परिसरातील small wonder school Bohranagar Waluj येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश बोहरा हे उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भाषणावेळी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बाबतीत अवमानकारक वक्तव्य सांगून विद्यार्थ्यांना चुकीची माहिती सांगितली. हे वक्तव्य म्हणजे समाजात तेढ निर्माण करणार आहे. याबाबत ही माहिती आज भागातील रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल वाडमारे यांना मिळाल्यानंतर त्यांनी वाळूज पोलीस ठाणे गाठून घटनेची माहिती संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना देऊन कारवाईची मागणी केली होती. मात्र हा विषय सामाजिक असल्या कारणाने हे वक्तव्य तथागत गौतम बुद्धांच्या बाबतीत असल्या कारणाने पोलीस प्रशासनाने एक दिवस थांबून आम्ही या घटनेची चौकशी करतो असे वडमारे यांना सांगितले. त्यानंतर सत्तावीस जानेवारी रोजी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वाळूज पोलीस ठाणे येथे सर्व पुरावे सादर करून स्मॉल वंडर स्कूलचे संस्थाचालक योगेश बोहरा यांच्यावर दोन समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल वडमारे, जिल्हा सचिव बापूसाहेब चाबुकस्वार, जिल्हा उपाध्यक्ष संजय चव्हाण, वाळूज महानगर अध्यक्ष महादेव मस्के, विद्यार्थी नेते बाळू गायकवाड, डॉक्टर संदीप राणे, एकनाथ तिरमिले, विकास तायडे, मनोज पगारे, अंबादास वाघ यांची उपस्थिती होती.
वाळूज पोलीस स्टेशनला येण्याचं कारण असं की काल सव्वीस जानेवारी निमित्त wonder small wonder school English school जे आहे ते बोहरानगरला आहे. ते संस्थापक अध्यक्ष योगेश बोहरा यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केल्यामुळे चुकीचं वक्तव्य केल्यामुळे हे जसंच आम्हाला कळालं चुकीचं वक्तव्य केलं तर त्या चुकीच्या वक्तव्याचं जे रेकॉर्डिंग होतं ते माझ्याकडं आल्याच्या नंतर मी संबंधित police station Waluj Waluj police स्टेशनला धाव घेतली. त्याच्यानंतर इथले ए पी I जे आहेत त्यांनी एकदम समंजस्य भूमिका घेऊन सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. आम्ही शिष्टमंडळ इथं आलो होतो, माझ्यासोबत माझे सर्व पदाधिकारी इथं आले होते. त्याच्यानंतर आमची त्यांची चर्चा झाली. त्यांनी सर्व वरिष्ठ पोलिसांना त्यांना पोलीस अधिकाऱ्यांना विचारपूस केल्याच्यानंतर आज आम्हाला परत इथं बोलवलं. इथं आमचं सगळं ऐकून घेतलं. त्यांचे ते पुरावे ते त्यांनी दिले होते की कोणत्या रेफरन्स घेऊन ते बोलले होते. ते पुरावे आम्हाला काही हे झाले नाही, कारण की ते कोणतेच पुरावे ठोस नव्हते. त्याच्यामुळं आम्ही त्यांना आग्रह केला की तुम्ही याच्यामध्ये पोलीस वाळूज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करावा. त्याच्यामुळं दोनशे नव्याण्णव कलमनुसार त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आज संबंधित पोलीस स्टेशनचे पी I आणि ए पी I साहेबांचा आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या मागणीला दुजोरा देऊन आज पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला.
काही कायदा सुव्यवस्थेचा भंग होऊ नये असे आपणास वाटतंय?
ह्या आम्ही कालच बोलता वेळेस त्यांची चर्चा करताना सांगितलं होतं की ह्या गोष्टीचा जर पब्लिकमध्ये प्रसार झाला, या व्हिडिओ जर हे झाला तर कायदा व सुव्यवस्था बिघडू शकते. बौद्ध बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, हे बघून कायदा व सुव्यवस्था बिघडू शकते, त्यासाठी तुम्ही तात्काळ या गोष्टीवर गुन्हा दाखल करा अशी आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्यांना मागणी केली होती.
एफ I R तर दाखल झाला आहे, पण आपल्याला असं वाटतंय आपल्याला अपेक्षित अशी कारवाई होऊ शकते?
आता जर आता एफ I R दाखल झाला आहे त्याच्यामध्ये वेळ देऊ आपण त्यांना, वेळ दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जर माझ्या अपेक्षेप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर मी कोर्टात धाव घेईल. संबंधित न्यायालयामध्ये आम्ही जाऊन त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टचा कलम ॲड करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार.